नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. हळद रुसली कुंकू हसले ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता आपल्या ह्या कृष्णा ही गावकऱ्यांना घेऊन इकडे बायजाबाईच्या समोर जेव्हा आलेली असते तेव्हा बायजाबाईने आपल्या मुलाच्या इच्छा अपेक्षा ज्या काही पूर्ण करायच्या असतात याच्यासाठी एक निर्णय घेतलेला असतो, तो म्हणजे डेअरी विकण्याचा. डेअरी विकून जी काही पंचवीस कोटी रुपयाची रक्कम ही बायजाबाई दुष्यंतला देणार असते तेव्हा दुष्यंत खूप खुश झालेला असतो आणि दुष्यंत ह्या आपल्या गौतमीला कॉल करून सांगतो की आईने पैशाची व्यवस्था केलेली आहे आणि लवकरात लवकर आई मला पंचवीस कोटी रुपये देणार आहे आणि मी या पार्टनरशिपमध्ये जो काही आता सहभाग घेणार आहे त्यामुळे मी खूप खुश आहे. असं पण दुष्यंत जेव्हा आपल्या ह्या गौतमीला फोनवर बोलत असतो तेव्हा गौतमीसुद्धा खूप खुश झालेली असते, कारण गौतमीला वाटत असतं की माझं एकदा दुष्यंतशी लग्न झालं की माझं टेन्शनच गेलं, असं ही गौतमीसुद्धा खूप काही स्वप्न रंगवत असते. दुसरीकडे जेव्हा गौतमी आणि ह्या दुष्यंतचा व्हिडिओ कॉल सुरू असतो तेव्हा आपली ही जी काही कृष्णा आहे ती देवीच्या मंदिरामध्ये जो काही नैवेद्य ठेवण्यासाठी आलेली असते. आवाज जो आहे तो थोडाफार आपल्या ओळखीचा आहे असं ह्या कृष्णाला वाटू लागतं, परंतु ती पूजा आहे हे सत्य अजून कृष्णाला माहीत झालेलं नसतं. दुसरीकडे दुष्यंत जेव्हा आता इकडे या देवीच्या मंदिरामधून दर्शन घेऊन जात असताना गावकऱ्यांनी जेव्हा या दुष्यंतच्या गाडीला घेराव घातलेला असतो, कारण मित्रांनो जेव्हा डेअरी विकण्याचा जो बायजाबाईंनी निर्णय घेतलेला असतो तेव्हा बायजाबाईकडे जी काही पार्टी डेअरी घेण्यासाठी आलेली असते तेव्हा हे काय आढळरावांना पसंत पडलेलं नसतं. आढळरावांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून तो व्हिडिओ इकडे व्हायरल करण्यासाठी आपल्या माणसांना सांगितलेला असतो आणि त्या दोन व्यक्तींनी बंब्याच्या मोबाईलवरून तो व्हिडिओ व्हायरल करून दिलेला असतो. तेव्हा गावकऱ्यांना समजलेलं असतं की ही डेअरी जी आहे ती विकायला काढलेली आहे. तेव्हा सर्व गावकरी जे आहे ते आंदोलन घेऊन इकडे ह्या बायजाबाईंच्या मुलाच्या गाडीसमोर येतात, म्हणजे दुष्यंतच्या गाडीसमोर. दुसरीकडे देशमाने मॅडम ज्या असतात त्या बायजाबाईच्या विरोधात इलेक्शनला उभ्या असतात. आता त्यांनासुद्धा ही जेव्हा बातमी समजते तेव्हासुद्धा त्या धावत पळत इकडे या गावकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात. तिथे आपली कृष्णा असते. कृष्णा खूप काय दुष्यंतला सांगू लागते की प्लीज डेअरी जी विकण्याचा तुम्ही निर्णय घेतलेला आहे ती विकू नका, कारण शेतकऱ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही जर ही डेअरी विकली तर आम्ही काय करायचं आणि पुढचे व्यवहार कसे करायचे, काय खायचं, असं ही कृष्णा जे आहे ती खूप दुष्यंतला सांगू लागते. परंतु दुष्यंत जो आहे तो बोलतो की जरी पण आम्ही ही डेअरी समोरच्या पार्टीला देणार आहे, ते जी काही पार्टी आहे ती तरी पुढे ती डेअरी रन करतील ना, असं पण दुष्यंत सर्वांना सांगू लागतो. परंतु गावकरी काही ऐकायला तयार नसतात. देशमाने मॅडमसुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन कृष्णाचं म्हणणं ऐकून घेतात आणि ह्या दुष्यंतला बोलतात की बरोबर बोलतात, ही मुलगी जे काही बोलते ते बरोबर बोलते, गावकरी जे काही बोलतात ते सुद्धा बरोबर बोलतात. तेव्हा दुष्यंत आता काहीच बोलायला तयार नसतो, कारण आता दुष्यंत काही ह्या गावकऱ्यांचं आणि कृष्णाचं म्हणणं जे आहे ते मान्य करायला तयार नसतो. तेव्हा गावकरी खूप भडकलेले असतात आणि अक्षरशः गावकरी हे दुष्यंतच्या गाडीवर काठीने मारू लागतात आणि दुष्यंत खूप घाबरतो. दुष्यंत लगेच इकडे गाडीमध्ये जाऊन बसतो. दुष्यंत इतका काही घाबरलेला असतो आणि ज्यावेळेस इकडे आता या बायजाबाईंना काका आणि जयकांत फोन करून सांगतात की इथे गावकरी सर्व जमले आहेत आणि आपल्या दुष्यंतला खूप त्रास देत आहेत, असं जेव्हा हे काका आणि जयकांत जेव्हा बायजाबाईला सांगू लागतात तेव्हा मात्र इकडे बायजाबाई खूप टेन्शनमध्ये येते. बायजाबाई बोलते की माझ्या दुष्यंतला जर कोणी बोट लावलं ना तरी मी त्याला जिवंत सोडणार नाही, असं बायजाबाई ही काकांना बोलते आणि लगेच इकडे या आंदोलनाकडे निघते. जेव्हा तिथे समोर बायजाबाई येते तेव्हा आता सर्व गावकरी जे आहे ते बायजाबाईंना बोलतात की अहो बायजाबाई, तुम्ही असं डेअरी विकायचा का निर्णय घेतला? तर दुष्यंत आता घाबरून त्या गाडीमध्ये जाऊन बसलेला असतो. दुष्यंत इतका काही घाबरलेला असतो, जेव्हा बायजाबाई ही दरवाजा उघडायला जाते तर दुष्यंतला वाटतं की गावकऱ्यांनीच दरवाजा उघडला, आता माझं काही खरं नाही, आता मला खूप मार खावा लागणार. परंतु तेवढ्यामध्ये दुष्यंतला ही बायजाबाई गाडीच्या खाली घेते आणि बोलते की बाळा, मी आहे तुझी आई, घाबरू नकोस, तुला काही होणार नाही, असंही बायजाबाई दुष्यंतची समजूत काढू लागते. दुष्यंत खूप घाबरलेला असतो. दुसरीकडे आता ही कृष्णाची आहे ती बायजाबाईंसमोर बोलते की हे बघा बायजाबाई, शेवटी पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही काहीतरी सोल्युशन काढा, परंतु डेअरी विकण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो कॅन्सल करा, असं कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या बायजाबाईंना बोलू लागते. बायजाबाई सर्व काही कृष्णाचे जे काही प्रश्न आहे त्याचा विचार करतात आणि मी जो काही हा डेअरी विकण्याचा निर्णय घेतलेला आहे तो आताच्या आता कॅन्सल करून टाकते, असं बायजाबाई जेव्हा या कृष्णाला सांगू लागतात तेव्हा सर्वजण आता ह्या कृष्णाचं कौतुक करू लागतात. बायजाबाईसुद्धा कृष्णाचं कौतुक करते आणि आपल्या ह्या कृष्णाला सुद्धा थोडासा धीर आलेला असतो, कारण खरोखर बायजाबाईंनी जे काही आपलं प्रश्न आहे ते समजून घेतल्यामुळे आज आपला प्रश्न मार्गी लागला असं ह्या कृष्णाला वाटू लागतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही बायजाबाई जेव्हा कृष्णासमोर सांगू लागते की मी जे काही हा निर्णय घेतला होता तो रद्द करते, असं जेव्हा ही बायजाबाई जेव्हा सांगते तेव्हा गावकरी कृष्णाचं अगदी तोंड भरून कौतुक करत असतात. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो खूप अपसेट होतो, कारण पंचवीस कोटी रुपयाची रक्कम जी आहे ती आपण एवढी कुठून आता जमा करणार असा प्रश्न या दुष्यंतला पडलेला असतो. दुष्यंत घरी येतो आणि रागराग रूममध्ये निघून जातो. रूममध्ये गेल्यानंतर इकडे आढळराव समोर बसलेले असतात. आढळराव आता बायजाबाईंना बोलतात की काय मग कसं झालं आंदोलन? तेव्हा बायजाबाई आता खूप या आढळरावांवर भडकते. जयकांत पण समोर असतो, काका पण समोर असतात. तेव्हा बायजाबाई आता जयकांतला आपल्याजवळ बोलावून घेते. तिकडे आता ही बायजाबाई जयकांतला बोलते की हा व्हिडिओ जो होता मोबाईलमध्ये तो नेमकं कुणी व्हायरल केला हे मला नाव कळायलाच पाहिजे, असं जेव्हा बायजाबाई जयकांतला विचारत असतात तेव्हा मात्र आढळराव जे असतात ते समोर बसलेले असतात आणि ते अगदी कान देऊन ऐकत असतात. कारण मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ आहे हा आढळरावांनीच व्हायरल करण्यासाठी आपल्या माणसांना सांगितलेला असतो. तेव्हा आढळराव आता काहीच बोलत नसतात. दुसरीकडे आता कृष्णाचं म्हणणं या बायजाबाईंनी ऐकून घेतल्यामुळे बांब्या तर खूप खुश झालेला असतो आणि सर्व गावकरी जे आहेत ते आता गावातून या आपल्या कृष्णाची मिरवणूक काढतात.
मात्र आता ही कृष्णाची आई म्हणजे सावित्री आणि भक्ती घरी असतात. सावित्रीला जेव्हा हे सर्व सत्य समजतं तेव्हा सावित्री खूपच टेन्शनमध्ये येते, कारण तिला ह्या आपल्या कृष्णाचा खूप राग येत असतो. गावकरी जे आहे ते आता या सावित्रीच्या घरासमोर येतात आणि या सावित्रीसमोर बोलू लागतात की खरोखर आपली कृष्णा जी आहे ती गावातील एक नंबरची वाघीणच आहे आणि आता ती दुसरी एक बायजाबाईच होणार आहे असंही गावातील लोक जे आहे ती ही सावित्रीसमोर बोलत असताना सावित्री त्यांच्याकडे खूप रागाने बघत राहते. आता ह्या जयकांतचा जो एक मित्र असतो, आता बायजाबाईने जयकांतला सांगितलेलं असतं की हा व्हिडिओ नेमकं कुणी पसरवला, कुणी व्हायरल केला याचं नाव मला समजायलाच पाहिजे. तेव्हा आता ह्या जयकांतचा एक मित्र असतो, तो ह्या जयकांतला सांगतो की हा व्हिडिओ कुणाच्या मोबाईलवरून व्हायरल झाला, त्या मुलीचं नाव आहे कृष्णा. कृष्णाच्या मोबाईलवरून हा व्हिडिओ व्हायरल झाला असं जेव्हा ह्या जयकांतला समजतं तेव्हा जयकांत लगेच आता इकडे ह्या बायजाबाईंना कृष्णाचं नाव येऊन सांगत असतो. दुसरीकडे आता सावित्री जी आहे, सावित्रीला जेव्हा समजतं की कृष्णाच्या मोबाईलवरून हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा सावित्री मित्रांनो एक खूप मोठी काठी हातात घेते आणि अगदी जनावरासारखं त्या कृष्णाच्या अंगावर त्या काठीने मारू लागते. बिचारी कृष्णा आपली आई गं आई गं असं म्हणत असते, कारण शेवटी मित्रांनो तिला खूप काही मार सहन करावा लागतो, कारण ही सावित्री जी आहे ती अजिबात आपल्या कृष्णाला बरं बघत नसते. जेव्हापासून भैरू शेठ हे जग सोडून निघून गेलेले असतात तेव्हापासून ही सावित्री जी आहे ती आपल्या कृष्णाचा खूप रागराग करत असते. फक्त तिला तिची पूजा जी आहे तीच प्यारी असते, ती पूजालाच खूप जीव लावत असते, भक्तीला आणि कृष्णाला अजिबात बरं बघत नसते आणि फक्त तिची जी काही पूजा आहे तिच्याशीच ती अगदी गोडगोड बोलत असते आणि भक्ती जी आहे ती सुद्धा आपल्या या कृष्णाला खूप जीव लावत असते आणि बिचारी कृष्ण जी आहे ती सर्वांचाच विचार करत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो ही सावित्री जेव्हा इतकं काही ह्या आपल्या कृष्णाला मारत असते तेव्हा बायजाबाई तिथे येतात आणि बायजाबाई ह्या आपल्या सावित्रीला विचारतात की काय गं, तू त्या मुलीला का मारतेस एवढी? तेव्हा ही सावित्री आता बायजाबाईकडे बघते, कारण आता बायजाबाई तिथे आल्यामुळे सावित्रीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि सावित्री आता ह्या बायजाबाईंकडे बघते तर बायजाबाई पुन्हा सावित्रीला बोलतात की तुला काय प्रश्न विचारला, तू त्या मुलीला का मारतेस एवढी? आता तर बायजाबाई असं बोलल्यामुळे आपल्या ह्या सावित्रीला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.